Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोणताही उद्योग व्यवसाय म्हटलं की त्यात गुणवत्ता आणि ग्राहकांचा विश्वास खूप महत्त्वाचा असतो. उद्योजकाची भरभराट व्हायची असेल तर त्यामध्ये असावं लागतं सातत्य. आपल्या अहिल्यानगरचा असाच एक युवा उद्योजक संकेत पिसे पाटील. शिवम कॉम्प्युटर्सच्या माध्यमातून संकेत पिसे पाटील यांनी असंख्य ग्राहक जोडले. संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा ग्राहक वर्ग आहे. गेल्या सहा महिन्यांपूर्वी संकेत पिसे पाटील यांनी Rajhans ड्राय क्लिनर्सच्या माध्यमातून एक नवा उद्योग सुरू केला. त्यालाही पाहता पाहता ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि म्हणून अहिल्यानगर शहरातली तिसरी शाखा बालिकाश्रम रस्त्यावरील बोरुडे मळा या ठिकाणी सुरू झाली आहे. Rajhans ड्राय क्लीनर्स म्हणजे गुणवत्ता, विश्वास आणि नीटनेटकेपणा, तसेच परवडणारे दर, उपलब्ध सुविधा आणि योग्य वेळेत मिळणारी सेवा यामुळे ग्राहकांचा Rajhans ड्राय क्लीनर्सला उदंड प्रतिसाद मिळतो आहे. बालिकाश्रम रस्त्यावरील बोरुडे मळा या ठिकाणी Rajhans ड्राय क्लीनर्सची चौथी शाखा सुरू झाली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण समितीच्या सभापती सौ पुष्पाताई अनिल बोरुडे आणि उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे यांच्या शुभहस्ते या शाखेचा शुभारंभ झाला. यावेळी बालिकाश्रम रोड परिसरातील अनेकांनी शुभेच्छा दिल्या. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार नगरकरांनो, आज सव्वीस जानेवारी निमित्त आज Rajhans ड्रायक्लिनर्सची चौथी शाखा बोरुडे मळा बालिकाश्रम रोड या अ, भागामध्ये आज सुरुवात करत आहोत. गेल्या सहा महिन्यापासून अ, जेव्हा Rajhans ड्रायक्लिनर्सची पहिली शाखा याचं उद्घाटन झालं तर या भागातून बोरुडे मळापासून जी पहिली एक नंबरची शाखा आहे तिथपर्यंत इथल्या कस्टमरला यायला बऱ्यापैकी अंतर लांब पडत होतं. त्यामुळे या आग्रहा खातर, ग्राहकांच्या आग्रहा खातर आम्हाला ही बोरुडे मळ्यातली शाखा सुरू करावी लागली. सुरुवातीपासूनच अगदी रेट कमी असल्यामुळं कस्टमर अट्रॅक्ट झाला होता आणि त्यांना मिळालेली कपड्यां कपड्यांची जी आपण ड्रायक्लीनची दर्जेदार गुणवत्ता त्यांना बघायला मिळाली, त्यामुळं कस्टमरला कस्टमर हा खेचला गेला आणि ग्राहकांचा जो उदंड प्रतिसाद आहे हा बघता आज आम्हाला ही चौथी शाखा आज सुरू करावी लागली आहे. तर असाच रिस्पॉन्स यापुढेही मिळत राहील आणि आजवर आम्ही जी ग्राहकांची कपड्यांची काळजी घेतली आहे ती यापुढेही आम्ही घेत राहू याची ग्वाही देतो. आणि बोरुडेमळा या ठिकाणी जी शाखा आज चं उद्घाटन झालंय तर इथले जे कस्टमर तिथे येतच होते, आता त्यांना तिकडे यायची गरज नाही आहे, त्यांनी इथंच कपडे टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या मित्रांनाही आणखी सांगायचं की आता आपल्याला लांब जायची गरज नाही आहे, आता इथंच कपडे आपल्याला टाकता येतील.
सर्वात प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपल्या माझ्या प्रभागामधील बालिकाश्रम रोड येथील बोरुडेमळा या परिसरामध्ये राजहंस ड्रायक्लिनर्स आज ओपनिंग झालेलं आहे. तर या पिसे परिवाराला मी आमच्या बोरुडे परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देते. राजहंस ड्रायक्लिनर्स ही आपली पिसे काकांची चौथी शाखा आहे. तर ह्या शाखेला मी माझ्या म्हणजे असं सांगते सर्व नागरिकांना की इथले दरही व्यवस्थित आहेत आणि महिलांनाही सांगते, ड्रायक्लिनर्स प्रत्येक घराघरामध्ये ड्रायक्लिन्स आहेत, पण असे कपड्यांचे दर्जेदार यांचे कामही आहेत. तपोवन रोड असेल, घोडेगाव असेल, आणखी बोरुडेमळा अशा चार शाखा आहेत. आणि आपण शिवम कॉम्प्युटर्स म्हणून पिसे परिवाराचं ऐक नाव ऐकलेलंच आहे. तर या परिवाराला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि एक ह्या एरियातील सर्वच नागरिकांना सांगते की तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.